नमस्कार. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय, मग त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक तर व्हायलाच पाहिजेत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवायचे, चालेल का? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत सारणामध्ये सुद्धा गूळ साखर न वापरता चोवीस तासांपर्यंत आहे असे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत राहणारे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि पारी न करता उकडीचे हे मोदक कसे बनवायचे ते शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सर्वात आधी सारण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. आता हे तूप वितळवून हलकंसं गरम करून घ्यायचं. तर इथे पहा, तूप पूर्णपणे वितळलंय, गरमसुद्धा झालंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय, तो घालायचा. ओल्या नारळाचा किस वाटीमध्ये भरताना मी हाताने दाबून भरला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा घ्या. आता हा ओल्या नारळाचा किस मीडियम टू लो फ्लेमवर तुपामध्ये फक्त एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. ओल्या नारळाचा किस जास्त वेळ भाजून घेतला ना तर कडक होतो आणि मग मोदकसुद्धा कडक होतात. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर या ओल्या नारळाचा किस एक दोन मिनटं मी छान असा भाजून घेतला आहे. हलकासा रंगसुद्धा बदलायला लागलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण गूळ साखर काहीही न वापरता इथे मी ज्या वाटीने मोजून ओल्या नारळाचा किस घेतला होता त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी रोज सिरप घेतला आहे, ते घालायचं. रोज सिरप गोड असतं, त्यामुळे यामध्ये साखर किंवा गूळ घालायची अजिबात गरज पडत नाही. आणि एक वाटी ओल्या नारळाच्या किसासाठी त्याच वाटीने अर्धी वाटी रोज सिरप परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये परफेक्ट असे गोड हे सारण तयार होतं. त्यानंतर आता रोज सिरप घातले, मिक्स करायचं आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवर एक दोन ते तीन मिनटं हे सारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. रोज सिरप घातल्यानंतर सुद्धा जास्त वेळ भाजत बसायचं नाही. आणि इथे पहा, सारण बनवण्यासाठी आपल्याला फक्त तीन वस्तूंची गरज आहे, तूप, ओला नारळ आणि रोज सिरप. तर इथे पहा, रोज सिरप घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं सारण मीडियम टू लो फ्लेमवर मी छान असं परतून घेतले. परफेक्ट असं सारण तयार झालं आहे. सारणामध्ये छान ओलावासुद्धा आहे, अजिबात सारण कडक झालं नाही. आता गॅस बंद करायचा. हे तयार सारण एखाद्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता सारण थंड होतंय तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ वापरणार आहे, त्यानुसार तुम्हाला प्रमाण सांगतीये. त्यानंतर एक चमचा यामध्ये तूप घालायचं. तूप घातलं ना की मोदकाची पारी छान मऊसूद राहते आणि शाईनसुद्धा येते. थोडंसं मीठ घालायचं आणि आता मोठ्या आचेवरती या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची.
तर इथे पहा, मोठ्या आचेवरती मी पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये सुद्धा इथे मी आणखी अर्धी वाटी रोज सिरप घेतला आहे ते घालायचं. एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी रोज सिरप असं प्रमाण घ्यायचं आहे. रोज सिरप घातल्यामुळे काय होतं, मोदकाच्या पारीचा रंग तर छान येतोच, पण बऱ्याच वेळा काय होतं, मुलं फक्त मोदक खाताना आतलं सारण खातात, वरची पारी तशीच ठेवतात. रोज सिरप घातल्यामुळे काय होतं, रंगही येतो आणि पारीची जी चव असते ना ती छान गोडसर लागते. त्यामुळे मुलंसुद्धा अगदी आवडीनं सारणासहित अख्खाच्या अख्खा मोदक खातात. रोज सिरप घातल्यानंतर एक उकळी काढायची. उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर यामध्ये इथे मी एक वाटी आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते सर्व पीठ घालायचं आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पीठ मिक्स करून घेतोय तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे, फक्त गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे पहा, सर्व पीठ या पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलं आहे. आता जे चमच्याला लागलेलं पीठ आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात आणि कढईवरती झाकण ठेवून एक सहा ते सात मिनिटं हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, पीठ मिक्स करेपर्यंत गॅस चालू ठेवायचा लो फ्लेमवरती. पीठ मिक्स करून झालं की लगेच गॅस बंद करायचा, कढईवर झाकण ठेवायचं आणि एक सहा ते सात मिनिटं हे पीठ आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे उकडसुद्धा अगदी मस्त निघते. तर इथे पहा, उकड एक सहा ते सात मिनिटं मी छान अशी वाफवून घेतली आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता उकड छान गरम आहे, अजूनही त्यातून वाफ निघतीये. आता ही तयार उकड आपण परातीमध्ये काढून घेऊयात. तर उकड मळण्यासाठी अशा पद्धतीने एखादी परात किंवा मोठं खोलगट ताटच वापरायचं, म्हणजे उकड अगदी व्यवस्थित छान मळता येते. त्याचप्रमाणे उकड अशा पद्धतीने गरम आहे तेव्हाच मळून घ्यायची, म्हणजे उकड छान मऊलुसलुशीत तयार होते. तर इथे पहा, तयार केलेली सर्व उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे. आता ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. आता उकड गरम आहे त्यामुळे सुरुवातीला हाताने मळायची नाही, तर अशा पद्धतीने ग्लास घ्यायचा आणि पीठ गरम आहे, हाताला सोसत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने ग्लासनेच हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनिटं ही उकड मी छान अशी मळून घेतली आहे आणि हाताला सोसेल, चटका बसत नाहीये एवढी ही उकड थंडसुद्धा झाली आहे. आता ग्लासला लागलेली उकड काढून घ्यायची आणि इथून पुढे ही उकड मी हाताने मळून घेणार आहे. पण त्याआधी थोडंसं वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं. पाण्यामुळे काय होतं, उकड तर व्यवस्थित मळली जातेच, पण हाताला चटका बसत असेल तर तो बसत नाही, अगदी व्यवस्थित ही उकड मळता येते. तर काय करायचं, हात फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आणि ही उकड जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मळून घ्यायची. फक्त लक्षात ठेवा, उकड मळून घेत असताना सतत हात पाण्यामध्ये घालायचा नाही, त्याचप्रमाणे पाणी जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. हात फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आणि पाणी हातावरून पूर्ण निथळून काढायचं आणि ओल्या हाताने फक्त हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात जास्त पिठाला लावायचं नाही, नाहीतर मग उकड सैलसर होते आणि मोदक व्यवस्थित बनत नाहीत.
आता या ठिकाणी उकड मळण्याची आणखी एक पद्धत तुम्हाला सांगते. सुरुवातीला उकड मळून घ्यायची, एक दोन ते तीन मिनटं गोळा तयार झाला की त्या गोळ्याचे दोन भाग करायचे. त्यानंतर एक भाग थोडासा हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने जोर लावून एक सात ते आठ मिनटं कंटिन्यू हा गोळा मळून घ्यायचा. अशा पद्धतीने हा गोळा मळून घेतला ना की लोण्यासारखा छान मऊ लुसलुशीत हा गोळा तयार होतो. फक्त लक्षात ठेवा, सतत पाण्यामध्ये हात बुडवायचा नाही, पाण्याचं प्रमाण जास्त वापरायचं नाही. तर इथे पहा, सुरुवातीला फक्त मी थोडासा पाण्याचा हात करून घेतला होता आणि एक सहा ते सात मिनटं हा गोळा मळून घेतलाय. आता दुसरा गोळासुद्धा मी याच पद्धतीने एकदाच फक्त पाण्याचा हात करून घेणार आहे आणि जोर देऊन एक सहा ते सात मिनटं मळून घेणार आहे. तर इथे पहा, एक सहा ते सात मिनटं दुसरा गोळासुद्धा मी मळून घेतला आहे. आता पहिला गोळाही घ्यायचा आणि दोन्ही गोळे एकत्र करून हे पीठ आपल्याला पुन्हा एक तीन ते चार मिनटं मळून घ्यायचं आहे. पण दुसऱ्या वेळी पीठ मळून घेताना काय करायचं, दोन्ही हाताला पाणी लावायचं आणि दोन्ही हाताने अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं कंटिन्यू हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, पिठाचा गोळा छान असा तयार झाला आहे. थोडंसं पीठ हातावरती घेतलं, त्याचा गोळा तयार करायचा आणि अशा पद्धतीने अंगठ्यानं दाबायचं. बाजूने जर चिरा पडल्या नाहीत, छान पारी तयार झाली तर समजायचं अगदी व्यवस्थित हे पीठ मळलं गेलंय, आपली जी उकड आहे ती व्यवस्थित निघाली आहे आणि छान लोण्यासारखी तयार झाली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी पारीसुद्धा बनवतेय, अजिबात बाजूनी चिरा पडत नाहीयेत. त्यासोबतच जेव्हा आपण मोदकाच्या कळ्या बनवतोय ना तेव्हासुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात पारीला चिरा जात नाहीयेत आणि कळ्यासुद्धा छान पडल्या जात आहेत. तर आता हे पीठ एक मिनिटभर आणखी मी मळून घेते आणि त्यानंतर आपण लगेच मोदक बनवूया. तर इथे मी तुम्हाला पारी बनवून दाखवली, पण आपण पारी हाताने बनवून हे मोदक बनवणार नाहीये. कसे बनवतोय ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. पण त्याआधी मोदक उकडण्यासाठी स्टीमर किंवा आपण मोदकाची चाळण घेतो. त्यावर घालण्यासाठी जर केळीचं किंवा हळदीचं पान नसेल किंवा तुम्हाला रुमालही टाकायचा नसेल तर काय करायचं तेही तुम्हाला सांगते. तर इथे मी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. स्टीमरचं वरचं भांडं घेतलं. आता केळीचं पान नसेल किंवा तुम्हाला रुमालही वापरायचा नसेल, हळदीचंही पान नसेल तर अशा पद्धतीने बटर पेपर घ्यायचा, तो याच्यामध्ये घालायचा आणि याच्यावरती ठेवून मोदक उकडवून घ्यायचे. आता आपण मोदक बनवून घेऊया, पण त्यासाठी सर्वात आधी इथे पहा, एखाद्या मोठ्या खोलगट वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यासोबतच इथे मी तांदळाचं पीठसुद्धा घेतलं आहे. आपण हे मोदक हाताने पारी न करता पारी लाटून हे मोदक बनवतोय आणि खरं सांगते, कळ्यासुद्धा आपण हातावर घेऊन पाडणार नाहीये. कशा पाडणार आहोत ते पुढे दाखवतेच, पण या पद्धतीने जर नवीन शिकणारे सुद्धा मोदक बनवतील ना तर उकडीचे मोदक त्यांना आहे असे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट जमतील. त्यानंतर जी उकड तयार करून घेतली आहे त्यातील थोडीशी उकड घ्यायची, पेढ्या एवढ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तोच गोळा कोरड्या पिठामध्ये म्हणजे तांदळाच्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची पारी लाटून घ्यायची. पारी मी या ठिकाणी जास्त मोठी लाटणार नाही, जास्त लहान आकारामध्येही लाटणार नाही.
त्यासोबतच पारी बाजूने पातळ लाटायची, मध्यभागी जाडसर ठेवायची. तर इथे पहा, एवढ्या आकारामध्ये ही पारी मी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये जे सारण आपण तयार करून घेतले ते एक दोन चमचे सारण भरायचं. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य वापरले त्यामध्ये किती मोदक बनून तयार होतात ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. सारण घातल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या वाटीमध्ये जे थोडंसं पाणी होतं ते पाणी अशा पद्धतीने जी आपण पारी लाटून घेतली आहे त्या पारीच्या कडांना लावायचं आणि आता ही पारी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आता पारी फोल्ड करून घेताना तुम्हाला दाखवते. पारीच्या कडा धरायच्या, सुरुवातीला कडा आतल्या बाजूला, त्यानंतर बाहेरच्या बाजूला, पुन्हा आतल्या बाजूला, त्यानंतर बाहेरच्या बाजूला अशा फोल्ड करून घ्यायच्या. पारी अशा पद्धतीने आत बाहेर फोल्ड करून पूर्ण झाली की त्याच्या कडा जुळवायच्या आणि त्यानंतर हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, परफेक्ट असा मोदक अगदी सोप्या पद्धतीने बनून तयार होतो. मोदक बंद केल्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही हाताच्या मध्ये धरून हलकासा फिरवायचा, म्हणजे मोदक छान भरगच्च दिसतो. आणि त्यासोबतच वरच्या शेंड्यावरचं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर काढून घेऊ शकता, नाही काढलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, परफेक्ट असा मोदक बनून तयार झाला आहे. आता मोदक बनवून तयार झाला की काय करायचं, मोठ्या वाटीमध्ये जे पाणी घेतलं आहे ना त्या पाण्यामध्ये हा मोदक आपल्याला बुडवायचा आहे. पाण्यामधून काढून मोदक वाफवून घेतला ना तर मोदक खाली चिटकून अजिबात तुटत नाही आहे. असा छान मोदक भांड्यातून बाहेर निघतो. त्यासोबतच मोदकाची जी पारी असते ना, पाण्यामध्ये बुडवून घेतल्यानंतर त्यामध्ये मॉइश्चर राहतं आणि ती पारी चिवट किंवा कडक होत नाही, अगदी छान मऊसूद राहते. पाण्यामध्ये मोदक बुडवायचा आणि त्यानंतर स्टीमरमध्ये काढून घ्यायचा. राहिलेले मोदकसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे पहा, सहा मोदक मी बनवून घेतले आहेत. आता हे मोदक जोपर्यंत वाफवून होत आहेत, उकडतायत, तोपर्यंत मी राहिलेले मोदक बनवून घेईन. पण आता सुरुवातीला हे मोदक आपण उकडण्यासाठी ठेवूयात. त्यासाठी सुरुवातीलाच मी स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. आता हे स्टीमरचं भांडं यावरती ठेवायचं. झाकण ठेवून एक सहा ते सात मिनिटं हे मोदक मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचे. उकड आपण आधीच काढली आहे, त्यामुळे तांदळाचं पीठ शिजलेलंच असतं. जास्त वेळ मोदक स्टीम करायचे नाहीत, नाहीतर मग काय होतं, तांदळाची उकड चिवट होते आणि मोदकसुद्धा कडक होतात. तर इथे पहा, एक सहा ते सात मिनिटं मोदक मध्यम आचेवरती मी छान असे स्टीम करून घेतले आहेत. मोदकाला रंग तुम्ही पाहू शकता काय सुंदर आलाय आणि मोदकसुद्धा छान टम्म फुगलेले आहेत. आता स्टीमरचं भांडं काढून घेऊयात आणि मोदक पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, मोदक छान थंड झाले आहेत. आता हे मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पण त्याआधी ते तुम्ही पाहू शकता, बटर पेपरवरती मोदक आपण वाफवण्यासाठी ठेवले होते, अजिबात खाली चिकटले नाहीयेत, त्याला पाणी सुटलं नाहीये. अगदी सहज परफेक्ट असे मोदक त्यामधून निघतायत. आता सर्व मोदक मी ताटामध्ये काढून घेते आणि राहिलेले मोदकसुद्धा याच पद्धतीने बनवून स्टीम करून घेते.
तर इथे पहा, सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत. आपण या ठिकाणी जे काही साहित्य घेतलं होतं त्यामध्ये बरोबर अकरा मोदक बनवून तयार होतात. सर्व मोदक परफेक्ट तयार झाले आहेत. रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता काय सुंदर आलाय. त्यासोबतच इथे तुम्हाला मी मोदकसुद्धा दाखवते. छान मऊ लुसलुशीत हा मोदक बनवून तयार झाला आहे. मोदक मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमध्ये तुम्ही सारणसुद्धा पाहू शकता. अगदी भरगच्च सारण मी या मोदकामध्ये भरलं आहे. सारणाचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता काय सुंदर आलाय आणि चवीला म्हणाल ना इतके जबरदस्त हे मोदक लागतात. या गणेशोत्सवात तुम्ही सुद्धा लाडक्या गणपती बाप्पासाठी हे रोज फ्लेवरचे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हालासुद्धा आणखी अशाच रेसिपीज पाहायला आवडतील का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.